ठाणे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक ५ आणि ६च्या रुंदीकरणाचे काम यशस्वीरित्या संपन्न झाले. 36 तासाचा ब्लॉक घेतल्यानंतर दिवस रात्र काम करून ठाण्यातील स्थानकाचे काम नियोजित वेळेपूर्वी पूर्ण झाले. हे काम व्यवस्थित पार पडल्यानंतर रविवारी ठाणे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक ५ वरून पहिली ट्रायल ट्रेन सोडण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील १० आणि ११ स्थानकावरील काम देखील पूर्ण झाले असून सीएसएमटीवरून पहिली लोकल दुपारी 1:10 वाजता टिटवाळासाठी सोडण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे 24 डब्यांच्या लोकल गाड्यांसाठी प्लॅटफॉर्म १० आणि ११चा विस्तार करण्याचे जटिल आणि तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक प्रकल्प अत्यंत मर्यादित वेळेत यशस्वीपणे पूर्ण करून मध्य रेल्वेने महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. हे काम देखील पूर्ण झाल्याने प्रवाशांनी आनंद व्यक्त केला आहे. त्याचबरोबर मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या लोकल गाड्या चालविण्यात यावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. प्रवाशांनी केलेल्या सहकार्याबद्दल मध्य रेल्वेने आभार व्यक्त केले आहे.